आज आम्ही बस स्टँडवर पाणी बॉटल विकणार आहे. यातून बघूया आपल्याला किती प्रॉफिट होतो. सर्वात आधी आम्ही निघालो होलसेल मार्केटमध्ये. होलसेलमधून आम्ही 4 पाणी बॉटलचे बॉक्स घेतले. एक बॉक्स आम्हाला भेटला 80 रुपयाला, म्हणजे एक बॉटल जवळपास 6.5 रुपयाला भेटली. आज आपण काहीतरी एक्सपेरिमेंट करणार आहे. आज आपण ही पाणी बॉटल आहे ना, ही पाणी बॉटल विकणार आहे बस स्टँडला जाऊन. तर ही पाणी बॉटलचा एक बॉक्स आम्हाला 80 रुपयाला भेटला. तर म्हणजे एक बॉटल पडते ते आपल्याला जवळपास किती 6, एक बॉटल आपल्याला 6 रुपयाला पडते. तर ही पाणी बॉटल आपण आता बस स्टँडला जाऊन विकणार आहे. तर बघूया आपल्या दिवसभरात किती प्रॉफिट होतो. तर हा पूर्ण ब्लॉग असाच असणार आहे की याच्यात एक आम्ही एक छोटासा एक्सपेरिमेंट करतोय. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्ही बघत राहा. तर चला आता आपण निघूया. नंतर आम्ही निघालो बस स्टँडकडे. बस स्टँडवर गेल्यावर आम्ही पाणी बॉटल विकायला चालू केलं. आधी तर आम्ही बस स्टँडवर उभे असलेल्या लोकांनाच पाणी बॉटल ऑफर करायला चालू केलं, पण तिथं आमचे काही पाणी बॉटल विकल्या गेल्या. पण जास्त पाणी बॉटल विकण्यासाठी आम्ही बसमध्ये घुसून पाणी बॉटल विकायला चालू केल्या. बस आली की पाणी बॉटल विकायला चालू व्हायचं. एक एक करून अशा आम्ही 4 तासात 48 पाणी बॉटल विकल्या. जर का आम्ही पाणी बॉटलचे बॉक्स अजून आणले असते तर अजून आम्हाला जास्त प्रॉफिट झाला असता. ही एक पाणी बॉटल आम्हाला होलसेलमध्ये भेटली होती 6.5 रुपयाला आणि ही पाणी बॉटल आम्ही विकली 20 रुपयाला. यातून आज आम्ही कमवले 960 रुपये. आणि पाणी बॉक्स घेण्यासाठी आम्हाला खर्च आला होता 320 रुपये. तर आज आम्हाला बस स्टँडवर पाणी बॉटल विकून सर्व खर्च वगैरे जाऊन 640 रुपयाचा प्रॉफिट झाला. बाकी हा एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि असेच वेगवेगळे Business व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.